दृष्ट्या आकर्षक बनवावे लागतील हे गड किल्ले. हे सगळं एकंदर करण्यासाठी भविष्यामध्ये कुठल्या प्रकारची धोरणात्मक पावलं अपेक्षित आहेत? आणि या सोबतीने मला तुम्हाला हे विचारावं लागेल की आतापर्यंत सर्वसामान्य लोकांमध्ये असा एक समज होता की बाबा गड किल्ल्यांचं संवर्धन होत नाही किंवा होऊ शकत नाही, ह्याच्यामध्ये कुठेतरी पुरातत्व विभागाचा वाटा असतो किंवा काय त्यांचे काही निर्बंध असतात, त्याच्यामुळे आपल्याला काय करता येत नाही. तर ते काही त्याच्यामधून आणखीन काही वाट वेगळी मिळणार आहे का? लोकांना एक अपेक्षा असते.
जी, आम्ही काय केलेलं आहे की ज्यावेळी हे डोझियर किंवा प्रस्ताव ज्यावेळी युनेस्कोला जातो त्याचवेळी प्रत्येक गड किल्ल्यावर आपण भविष्यामध्ये काय काय करणार आहात असा एक दहा वर्षाचा आराखडा आम्हाला द्यावा लागतो.
बरोबर
तो असा बारा किल्ल्यांचा स्वतंत्ररित्या आम्ही दिलेला आहे.
बरोबर
तर याच्यामध्ये काही शॉर्ट टर्म मेजर्स आहेत, काही मिड टर्म मेजर्स आहेत पाच वर्षापर्यंतचे आणि काही लाँग टर्म पाच ते दहा वर्षामध्ये आहेत.
हं, हं, हं.
तर याच्यामध्ये पहिली गोष्ट जी आहे ती कन्झर्वेशनची असणार आहे. जे गड किल्ले आहेत हे टिकवले पाहिजेत आपल्याला.
बरोबर बरोबर
आता साडेतीनशे वर्ष होऊन जास्त वर्षे झालेले आहेत. आपण साडेतीनशेवावं शिवराज्याभिषेक वर्ष आपण साजरं केलं मागच्या वर्षी. तर हे आपल्याला टिकवण्यासाठी आपल्याला काय काय कामं कन्झर्वेशनची करावी लागतील याचा आराखडा आहे आणि ते ए एस I आणि आपलं राज्य पुरातत्व विभाग करेल.
बरोबर.
याशिवाय इतर सगळे विभाग जे आहेत, पर्यटन विभाग आहे, याची भूमिका महत्त्वाची. पर्यटकांना सुविधा निर्माण करण्याचं काम पर्यटन विभाग करेल. पी डब्ल्यू डी किंवा इतर विभाग जे आहेत ते बाकी सोयीसुविधा जे आहेत, अप्रोच त्या तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी रस्ते जे आहेत ते चांगल्या रीतीनं झाले पाहिजेत, राहण्याच्या व्यवस्था चांगल्या झाल्या पाहिजेत, प्लॅनिंग व्यवस्थित झालं पाहिजे त्या ठिकाणी.
बरोबर.
तर असे विविध शासकीय विभाग देखील याच्यामध्ये समावेश याच्यामध्ये होणार आहे.
हं, हं.
आणि यासाठी निधी जो आहे हा केंद्र शासनाचा आणि राज्य शासनाचा हा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता उपलब्ध व्हायला मदत होईल. प्रायोरिटी या ब बारा गड किल्ल्यांना आम्हाला देता येईल. याशिवाय जागतिक या नकाशावर हे आल्यामुळं, वर्ल्ड हेरिटेज साईट आता झाल्यामुळं आम्हाला कॉर्पोरेट सेक्टर करून सी एस आर मिळायला देखील आम्हाला याच्यामध्ये निश्चितपणे मदत याच्यामध्ये होईल असं आम्हाला वाटतं.
बरं. हं, हं, हं.
आणि अनेक लोक याच्यामध्ये जुडलेले आहेत, त्यामुळे शिवछत्रपतींचे गड किल्ले राखण्यासाठी आम्हाला काही अडचण येईल असं मला वाटत नाही.
बरोबर बरोबर. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये काही पर्यावरणीय अडथळे येऊ शकतात, संवर्धनाच्या दृष्टीने म्हणा किंवा पर्यटनीय दृष्ट्या म्हणा?
याच्यामध्ये प्रत्येक किल्ल्याच्या बाजूनी जे ज्याला आपण बफर एरिया म्हणतो,
हं.
हे छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी पहा की किल्ले असे निवडलेले आहेत की नैसर्गिकरित्या प्रो प्रोटेक्शन आहे.
हं.
बराचसा वन विभागाचा वनक्षेत्र त्या ठिकाणी आहे, त्याच्यामुळे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून ॲटोमॅटिक या शिव या सर्व छत्रपतींच्या किल्ल्यांना हे प्रोटेक्शन मिळालेलं आहे.
हं.
जे सागरी किल्ले जे आहेत त्यालासुद्धा जे काही रूल्स रेग्युलेशन जे आहेत ते कोस्टल रेग्युलेशन जे आहेत त्याचे देखील ऑलरेडी याच्यामध्ये प्रोटेक्शन याच्यामध्ये मिळालेलं आहे. त्याच्यामुळे नैसर्गिक प्रोटेक्शन आणि कायद्याचं प्रोटेक्शन हे निश्चितपणे या गड किल्ल्यांना आहे, त्याच्यामुळे राखण्यामध्ये याच्यामध्ये मदत होईल.
बरोबर. आपल्या देशाचा एकंदरीत सांस्कृतिक वारसा खूप मोठा आहे आणि त्याच्यामध्ये हा सुद्धा एक महत्त्वाचा घटक.